चॅनल सबस्क्राईब करा शिवरायांच्या स्वराज्याची बीजे तुकोबारायांच्या विचारांतूनच मावळे म्हणजेच तुकोबारायांचे खरे वारकरी देहूतून सामाजिक जागृतीची सुरुवात झाली असे उद्गार खासदार निलेश लंके यांनी काढले देहू नगरी ही केवळ भक्तीचीच नव्हे तर शक्ती आणि राष्ट्र निर्मितीची पवित्र भूमी आहे याच भूमीत संत महाराजांच्या विचारांतून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना तुकरा साकार केली शिवाजी महाराजांचे मावळे हे तलवारीचे आपला मावळा सामाजिक संघटनेच्या वतीने देहू येथे राबविण्यात येत असलेल्या स्वच्छता व वृक्षारोपण मोहिमेच्या शुभारंभ प्रसंगी खासदार लंके बोलत होते देहूतील प्रमुख रस्ते नदीकाठा आणि सार्वजनिक ठिकाणी व्यापक स्वच्छता मोहीम राबविण्यात आली यासोबतच पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करण्यात आले छत्रपती शिवाजी महाराजांचे होते त्यांच्या विचारांतून शिवरायांना आदर्श दिशा मिळाली मावळ खोऱ्यातून सुरू झालेली ही चळवळ पुढे संपूर्ण स्वराज्याचा कणा ठरली असेही लंके यांनी नमूद केले यावेळी उपस्थित पत्रकारांनी राजकीय परिस्थितीबाबत विचारणा केली असता ही मोहीम पूर्णतः सामाजिक असून त्यात कोणतेही राजकीय भाष्य केले जाणार नाही असे स्पष्ट करत खासदार लंके यांनी राजकीय प्रश्नांवर बोलणे टाळले मोहिमेअंतर्गत देहू देवस्थान संस्थानला खासदार निलेश लंके यांच्या हस्ते दोन बाकडे दोन कचरा पेट्या तसेच स्वच्छतेबाबत जनजागृती करणारे फलक प्रदान करण्यात आले याशिवाय गावातील विविध महत्वाच्या ठिकाणी स्वच्छता साहित्याचे वितरण करण्यात आले या कार्यक्रमास देहू देवस्थानचे विश्वस्त लक्ष्मण महाराज मोरे गणेश महाराज मोरे वैभव महाराज मोरे उमेश महाराज मोरे दिलीप महाराज मोरे मावळ प्रतिष्ठान अध्यक्ष प्रदीप काळोखे देहूच्या माजी सरपंच करंडे सुनीता परंडवाल संदीप शिंदे उपस्थित होते आपला मावळ सामाजिक संघटनेच्या वतीने राज्यभर गड किल्ल्यांचे संवर्धन स्वच्छता वृक्षारोपण तसेच सौरऊर्जेवर आधारित दिवे बसविणे असे विविध उपक्रम सातत्याने राबविले जात आहेत या उपक्रमांचा मुख्य उद्देश महाराज आणि मातृभूमीच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहावेत असे आवाहन संघटनेचे राज्य सचिव प्राध्यापक सीताराम काकडे यांनी केले संतुकाराम महाराजांनी समाज निर्मितीसाठी दिलेले योगदान अमूल्य आहे देहूत आल्यानंतर जगण्याची आणि जगवण्याची नवी ऊर्जा मिळते म्हणूनच या सामाजिक मोहिमेची सुरुवात पुणे नगरीतील देहूनगरीतून आज शनिवार चोवीस पासून करण्यात आली असेही यावेळी सांगण्यात आले यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना खासदार निलेश लंके म्हणाले की या नगरीत काय छत्रपती शिवरायांच्या जयंतीचा औचित्य साधून आपण गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम सुरू केली किल्ले शिवनेरी या ठिकाणावरून आज ही तेरावी मोहीम जरी देहू या नगरीमध्ये होत असेल ठीक आहे आमचं उद्दिष्ट आहे की महिन्यातला एक दिवस छत्रपती शिवरायांसाठी ज्या राजांनी गडकिल्ले के उभे केले त्या राजांचा आजही विचार प्रत्येकाच्या मनामनात राहिला पाहिजे ही भावना यामागं महत्त्वाची आहे पण छत्रपती शिवरायांचे गुरु म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो ते जगद्गुरू संत तुकाराम महाराज सत्तावीसाव्या वर्षी छत्रपती शिवरायांना छत्रपती ही पदवी जर कुणी दिली असेल ती जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी दिली आणि ही दिहू आणि ही मावळ खोरं हे एक क्रांतीचं केंद्र म्हणून या परिसराला आपण पाहतो हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेमध्ये या परिसराचा सगळ्यात महत्त्वाचा सिंहाचा वाटा आहे आणि छत्रपती शिवरायांच्या ह्या सगळ्या गोष्टींमागं छत तुकोबांचा एक महत्त्वाचा आशीर्वाद नेहमी असायचा हे ही नगरी आणि तुकोबा आणि शिवराय हे भक्तिशक्तीचं नातं होतं आणि त्यामुळं आज ह्या देहूनगरीमध्ये आम्ही ही मोहीम या ठिकाणी घेतलेली आहे शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय या देशात राजकारण होत नाही त्यांचा जो ठेवा आहे या देशातला एवढे एवढं मोठं एक गडकोट आहे कुठेतरी दुर्लक्ष होतं आहे सरकारचं या सगळ्या गडकुटांवर शंभर टक्के दुर्लक्ष होत आहे आज आपण पाहिलं महाराष्ट्रात नाही पूर्ण देशामध्ये राजकीय कार्य असू सामाजिक असू धार्मिक कार्य असू त्यामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं जातं पण त्या छत्रपती शिवरायाने जे गडकोट किल्ले अभेद्यपणे उभे केले त्या गडकोटांची आज दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे जर ते गडकोट जे किल्ले आजही अभेद्य राहिले तर तेच छत्रपती शिवरायांचे विचार प्रत्येकाच्या आज मनामनात राहतील जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हेच छत्रपती शिवरायांचे विचार राहिले पाहिजे कारण अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव राजा असा होऊन गेला तो अठरा पगड जाती धर्माला घेऊन चालणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय पहिलं अष्टप्रधान मंडळ जर कुणी काढलं असेल तर छत्रपती शिवरायांनी आज पहिला असं आपण पाहतो की देशातलं मंत्रिमंडळ असो राज्यातलं मंत मंत्रिमंडळ पण ह्या सगळ्या गोष्टीचे संस्थापक छत्रपती शिवराय ते म्हणजे दूरदृष्टी असणारा राजा त्या राजांसाठी आपण बऱ्याच वेळा राजकीय माणसं फक्त टीकाटिपणी करतात की सरकारने हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे टीकाटिपणी करत अस करण्यापेक्षा आपण एक थिंगी म्हणून काम केलं पाहिजे ह्या भावनेतून आम्ही आपला मावळा या नावाची एक संघटना स्थापन करून त्या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक गडावर जायचं किल्ल्यावर जायचं स्वच्छता करायची त्या ठिकाणची डॉक्युमेंटरी करायची आणि केंद्र सरकारला त्या निधींच्या संदर्भात मागणी करायची गडांवर जाता तुम्ही शिवरायांच्या गडांवरती जाता काय ऊर्जा मिळते काय नेमक्या भावना आहे ही वेगळी ऊर्जा आहे छत्रपती शिवरायांचा ज्या ज्या ठिकाणी गडकोट उभे केले हे आपल्या सर्वांसाठी एक स्मृतीस्थान आहेत हे प्रेरणास्त्रोत आहे त्यामुळं हो ते प्रेरणा स्रोत आजही अभिद्यपणे राहिले पाहिजे त्या गडकोटांना टिकवण्यासाठी खासदार म्हणून काय पाठपुराव शेवट आम्ही ज्या गडकोटावर जातो स्वच्छता करतो संवर्धन थोड्याफार प्रमाणात जरी करत असतो वृक्षारोपण असू त्या ठिकाणी डस्टबिन असू बाकडे असू पण हे सगळं करत असताना आम्ही त्या किल्ल्यांवरली एक डॉक्युमेंटरी तयार करतो या किल्ल्यांसाठी काय शासनाची मदत आवश्यक आहे कशा पद्धतीने शासनाने मदत केली पाहिजे ही मागणीसुद्धा आम्ही नेहमी त्या ठिकाणी करत असतो तुम्ही पाहिलं असेल मागच्या केंद्राच्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी मागणी केली की माझ्या छत्रपती शिवरायांच्या गडांसाठी किल्ल्यांसाठी भरिवाशी निधी मिळाली पाहिजे नगरीत आपण स्वच्छता अभियान राबवत असताना या महाराष्ट्रातल्या जनतेला काय संदेश दिलं शेवट या ठिकाणी स्वच्छता राबवत असताना महाराष्ट्रातल्या जनतेला हेच सांगू इच्छितो की आपण सुद्धा एक थिंगी म्हणून काम केलं पाहिजे आपल्या परिसरातील किल्ल्यांवर गेलं पाहिजे ते किल्ले स्वच्छतासाठी आपण काम केलं पाहिजे शेवट स्वच्छता करत असताना संवर्धनसुद्धा महत्त्वाचे असते पण तुकोबांचे विचार प्रत्येकापर्यंत गेले पाहिजेत छत्रपती शिवरायांचे माऊलींचे विचार गेले पाहिजेत कारण या भूमीमध्ये तुकोबा हे एक श्रीमंत कुटुंबातले होते पण आपलं सगळं आपलं आयुष्य समाजासाठी खर्च केलं आपला सगळा परिवार समाजासाठी दावणीला बांधणारे तुकोबा होते शेवट आज त्या तुकोबांच्या नामस्मरण आपण करतो त्यामुळे एक टक्का तरी आपण तुकोबांचे छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन चाललो पाहिजे ज्या नगरीतून हे इंद्राईमाइवा देऊ असेल आळंदी असेल मात्र या इंद्रायणी नदीचं तीर्थ म्हणून महाराष्ट्रातील देशातील नागरिक सेवन करतात परंतु याला दूषित काम या भागामध्ये आणि याचा आवाज उठवण्यासाठी आपण हा प्रश्न बऱ्याच दिवसापासून इंद्रायणीचा बऱ्याच दिवसापासूनचा प्रश्न आहे माझी सरकारला आपणाद्वारे विनंती या परिसरातील प्रत्येकाला विनंती की ही ही इंद्रामाई ही स्वच्छ राहिली पाहिजे कारण याचं एक पवित्र तीर्थ म्हणून आपण घेत असतो आणि ते पवित्र तीर्थ वेगवेगळ्या ठिकाणी आलेला भाविक भक्त घेऊन जात असतो त्यामुळं हे ठिकाण हे पवित्रच राहिलं पाहिजे याला अपवित्र करण्याचं काम कुणीही का करू नका सुद्धा या ठिकाणी मी विनंती करतो साहेब रायगडच्या मोहिमेची दंगली जायस एक लाख लोक येणं अपेक्षित आहे नेमकं काय उद्देश काय आहे आणि बारावी मोहीम आहे काही वेगळं पाहायला भेटणार आहे का आम्ही ही मोहीम सुरू केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेर या ठिकाणी या मोहिमेला सुरुवात केली त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी आपलं बलिदान दिलं त्या धर्मवीरगडावर आम्ही गेलो तीच नंतर आम्ही ज्या ठिकाणी रायरेश्वर रायरेश्वरावर छत्रपती शिवरायांनी आपल्या मुठभर मावळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि ते सत्यात उतरवण्याचं काम केलं त्या रायरेश्वरावर गेलो, गेलो। नंतरच्या कालखंडामध्ये आम्ही सालेर असू रामशेज असू तिकोना असू सिंहगड असू भुदरगड असू अशा वेगवेगळ्या किल्ल्यावर आम्ही जाऊन ही मोहीम केली आहे आम्ही तेरावी मोहीम ज्या बारा मोहिम्या झाल्या त्या बारा मोहिमांची आम्ही पे पुस्तिका तयार केली आणि तेरावी मोहीम घेत असताना आम्ही महाराष्ट्रातील ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या साधू संतांनी कुणी शाहीर असू महाराज मंडळी असू वेगवेगळ्या धार्मिक ठिकाणी काम करणारे आपले जागरण गोंधळी असू पारंपरिक वाद्यवाले असू या सगळ्यांचा एक सत्कार सोहळा त्या ठिकाणी ठेवणार आहे ज्यांनी छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोचवण्याचं काम केलं असे शिवशाहीर शु, असू व्याख्यात असू अशा वेगवेगळ्या लोकांचा त्या ठिकाणी एक सत्कार सोहळा करणारे आणि तो शिवसोहळा आपण एक दोन दिवसाचा शिवसोहळा करणार आहे त्या शिवसोहळ्यासाठी कमीत कमी महाराष्ट्रातील एक साठ ते सत्तर हजार शिवभक्त उपस्थित राहतील आ, ही एकट्या ठिकाणी सांगू इच्छित काही प्रमुख आहे हा कार्यक्रम आपले सर्वांचे नेते देशाचे नेते ज्यांनी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांच्या विचाराला प्रेरित होऊन काम केलं छत्रपती शिवरायांचा एक कायम विचार असायचा माझ्या शेतकऱ्याच्या शेतातील पिकाच्या डेटाला सुद्धा हात लावून लावला नाही पाहिजे माझा शेतकरी हा सुखी झाला पाहिजे ही भावना छत्रपती शिवरायांची होती त्याच भावनेला प्रेरित होऊन आपल्या देशातील नेते आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवारसाहेबांनीसुद्धा शेतकऱ्यांसाठी इतकं अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं कृषीमंत्री असताना कालखंडामध्ये आत्तापर्यंतच्या या केंद्राच्या इतिहासामध्ये सगळ्यात उत्कृष्ट काम करणारे कृषी मंत्री म्हणून जर कोण असेल ते पवारसाहेब असू अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पवारसाहेबांनी ज्या छत्रपती शिवरायांनी आरमार उभं केलं इंग्रजांशी लढा उभा केला त्याच पद्धतीने पवारसाहेबांनी संरक्षण मंत्री असताना सुद्धा एक मोठ्या प्रमाणात आपल्या देशामध्ये क्रांती घडवण्याचं काम केलं अशा नेत्याच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम आपण घेत आहे त्या कार्यक्रमाला कार्यक्रमासाठी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीसुद्धा येण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे